मालेगाव शहरात हरियाणाची पंधरा वर्षाची कन्या सानिया पांचाल ही काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत चार हजार किलोमीटर पूर्ण करण्याचे ध्येय घेऊन दौड करत आहेत सानियाने आज सकाळी आठ वाजता मालेगाव शहरात पदार्पण केले आर बी एच कन्या विद्यालय मालेगाव कॅम्प येथे सानिया पांचाल या कन्याचा स्वागत करून सत्कार करण्यात आला यावेळी शाळेचे मुख्याध्यापक वंदे मातरम संघटनेचे संस्थापक जगदीश भाऊ गोरे शाळेचे शिक्षक विद्यार्थी पालक वंदे मातरम संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते सानिया पांचाल हिचा लढा व प्रमुख मागण्या एक तिरंगाचा सर्वांनी समान सन्मान केला पाहिजे दोन नारी शक्ती सन्मान व दर्जा मिळाला पाहिजे तीन फौजी व शहीदांना सन्मान मिळाला पाहिजे पैंतालीस किलोमीटर पचास किलोमीटर बीच में रनिंग करते हैं आप है ना है। तो आपका मकसद क्या है मकसद मेरा लड़कियों को जागरूक करना है अपने जो फौजी भाई मान आदमी हैं अपने देश के लिए के आपका ये जो प्रवास है इसके लिए हम मात्र संगठन के माध्यम से आपकी हो और आपका जो मैसेज है और समाज में प्रभावी होना चाहिए जैसे आपके जे आपण जो आजकल की जी युवती आहे आजकल की युवतिओ हो का जो मार्गक्रमण थोडा गलत हो रहा है तो आप जैसे जो आपके राय के अगर हो, उनका सही हो वंदे के माध्यम से हम आशा हैं आ, आज सानिया पांचाल ही तरुणी काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत रनिंग करत जात आहे इचं उद्दिष्ट आहे महिलांना सन्मान मिळायला पाहिजे फौजींना सन्मान मिळाला पाहिजे तिरंग्यांना सन्मान मिळायला पाहिजे आणि मला इचं कौतुक करा असं वाटतं की नववीची विद्यार्थिनी आज जर आपण बघितलं की आज विद्यार्थिनीचं स्वरूप काय होत चाललंय आज मोबाईलमध्ये व्यस्त असलेल्या विद्यार्थिनी आज ही सानिया मिर्झा सानिया सॉरी सानिया पांचाल ही नववीची विद्यार्थिनी देशाला एक दिशा दाखवण्याचं काम करत आहे हिचा आदर्श सर्व तरुणींनी घ्यावा